तसंही आपण व्हिडिओमध्ये मा मागच्या सगळ्या गोष्टी समजून सांगितलेल्या सा आहेत कुठल्या भागांना त्याचा अलर्ट आहे कुठल्या भागांना त्याचा अलर्ट कमी राहील यावरती चार पाच दिवसापासून आपण सातत्यानं ही माहिती देत आलेलो आहे कुठल्या जिल्ह्यांची आपण व्याप्ती आणि टक्केवारी किती आहे हे पहिले समजून घ्या प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज मी फक्त एक एक वेळेसच देणार आहोत त्यानंतर पाऊस हे आता तर मी टायटल बघितलं आहे की सर्वदूरचं वातावरण आहे पण व्याप्ती अशा प्रकारे राहील ते देखील पहा आता समजून घ्या मित्रांनो पहिल्याच वेळेस आपण मराठवाड्यासाठी ही व्याप्ती विशेष सांगितलेली होती लातूर जिल्हा सोलापूर बीड जिल्हा परभणी असेल काही ठिकाणी चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी यवतमाळ देखील बऱ्याच ठिकाणी आणि जसंजसं हे वातावरण खानदेशकडे मराठवाड्याच्या पश्चिमेकडील भागामध्ये दक्षिण भागाकडे सरकणार आहे त्याची व्याप्ती समजून सांगितली व्हिडिओच्या सुरुवातीलाच आणि अनेक मुद्द्यांवरती आपण आझात घालणार आहोत फक्त अर्धवट माहिती पाहून नंतर कमेंट करण्याला काहीही अर्थ नाही आहे ठीक आहे तर पहिले आपण पावसाचा प्रणाली समजून घेऊयात आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे चंद्रपूर तुळक भागामध्ये आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील ठीक आहे जय शिवराय जय भीम जय सेवालाल मित्रा असं काही नाही शिवराय म्हटल्यानंतर सगळे आले जय सेवालाल परत एकदा तुम्हाला तर गडचिरोलीमध्ये पाऊस सुरू झाला आहे चंद्रपूरमध्ये ठिकठिकाणी वातावरण सक्रिय झालेलं आहे आणि ही तारीख सुद्धा तुम्हाला आठ दिवसापूर्वी सांगितलेली व्हिडिओ शेवटपर्यंत बघणारा लाच ह्या गोष्टी समजून जातील लातूर सोलापूर सांगली सातारा मराठवाडा तसेच विदर्भातल्या सर्व भागांमध्ये आज वातावरण हे लालसर दिवस मावता झालेलं आहे दिवस मावता अंधार पडत असो आज थोडा उज्जर पडल्यासारखं वाटलं आहे हे वातावरण आहे अठ्ठेचाळीस तासामध्ये त्या लोकेशनला वातावरण बिघडणारे संकेत आहेत पर्जन्यमान या सिस्टमचा पूर्वज लोकांनी हा शोध लावलेला होता तर आता बघा येणाऱ्या चौदा तारखेला म्हणजे उद्या वातावरण कुठं कुठं पावसं राहू शकतं आणि कोणत्या भागाला झाकून पाकून ठेवावं लागणारच आहे असे तालुके असे जिल्हे हे लातूर तालुक्यामध्ये दक्षिणेकडील भागांना निलंगा आहे सावंतवाडी एरियामध्ये आहे नांदेडमध्येही दहा पाच ठिकाणी आहे त्यानंतर इकडे चंद्रपूरला सुद्धा दक्षिण भागामध्ये जे काही तालुके मोडतात दक्षिण भागामध्ये या भागातल्या तालुक्यांना वातावरणाचा परिणाम आहे चौदा ऑक्टोबरसाठी ही सिस्टम आहे आता प्रत्येक गा जिल तालुक्याचा आणि ज तारखेनुसार आपण उल्लेख करतो आहे सोलापूरमध्ये सुद्धा पंधरा तारखेलाच पहिल्या पावसाच्या सरी अशा जोराने पडणार आहे ज्यामध्ये काही ठिकाणी पेंड बलता काही ठिकाणी पत्रावून पाणी ओघळल एवढंच आहे असे दोन याच्यामध्ये पद्धतशीर वातावरणाचे आहे आणि व्याप्ती देखील आपण प्रत्येक जिल्ह्याची बघणारच आहोत तर थोडा धरा त्यानंतर पंधरा तारखेला दुपारच्या वेळेला परभणी जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी सटकारे बिटकारे पडतील वातावरण वाऱ्याचं आहे आणि सर्वदूर व्याप्ती नाही आहे विशेष सोलापूरला सर्वदूर सारखा पाऊस पडू शकतो म्हणजे चाळीस ते पन्नास टक्के व्याप्ती यांना पहिलेही सांगितली आता आहे कोल्हापूरला आपण ऐंशी ते नव्वद टक्के व्याप्ती सांगितली तिथे होणार आहे सांगलीला देखील चाळीस ते पन्नास टक्के व्याप्ती आहे पुण्याला देखील वीस ते पंचवीस टक्के व्याप्ती आहे साताऱ्याला चाळीस ते पन्नास टक्के व्याप्ती आहे पुण्याची व्याप्ती तीस ते पस्तीस टक्क्यावरती जाऊ शकते जिल्ह्याची आहे लातूर जिल्ह्याची व्याप्ती तीस ते पंचवीस टक्केच्या आसपास आहे पण काही ठिकाणी जास्त पावसाची नोंद होईल दक्षिण भाग पूर्व भाग देखील आहे त्यानंतर मराठवाड्यातल्या बीड आणि जालन्याची व्याप्ती थोडा दोन डिफरन्स आहे बीडच्या बाबतीकडे अंबाजोगाई माजळसुंबा केज या भागाची व्याप्ती बरी आहे त्यानंतर माजलगाव पट्टा आणि हे जे काही भाग आहेत या भागांची व्याप्ती कमी अधिक प्रमाणात आहे त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये जसं की पूर्वेकडील तालुके गंगाखेड सुद्धा दक्षिणेकडील तालुके सोनपेठ हे देखील भागामध्ये पाऊस फटकारे वितकारे होणार आहे या भागात देखील मध्यम ते दमदार पावसाची हजेरी लागणार आहे आणि हे वातावरण अर्ध्या घंट्यासाठी पंधरा मिनिटासाठी काही ठिकाणी एक तासभर बारीक भरभूर बुर अशा प्रकारचं वातावरण आहे याच्यामध्ये दे विदर्भात देखील बघूयात चंद्रपूरला पंधरा तारखेला दुपारी अडीच वाजल्याच्या नंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला दोन टायमिंगच्या वेळेला पाऊस येणार आहे व्याप्ती इकडली थोडी जास्त आहे पंधरा तारखेची म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस आसपास आहे अर्धा भाग तर होणार नाही पण ह्या अर्ध्या भागाच्या व्याप्तीमध्ये काही ठिकाणी दहा पाच ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी पेंडवल तर पावसाची नोंद होईल काही ठिकाणी जास्त होईल दहा ते पंधरा टक्के भागांनुसार आणि हे वातावरण किती दिवस सुद्धा राहणार आहे हे पण सांगितलं जाणार आहे थोडं देर जरा तर जालन्याची व्याप्ती पंधरा टक्केच्या आसपास आहे म्हणजे चार पाच तारखेला जसा पाऊस पडलाय मागचं उदाहरण दिलं त्याच पद्धतीचं आहे काही ठिकाणी एकच कोपरा घेऊन पाच पन्नास गावं घेऊन जाईल त्यामध्ये पेंडवल तर मजला आहे त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर गंगापूरमध्ये थोडा डिफरन्स असा आहे इथे झालाय किंवा नसल्यात जमा असेल म्हणजे कुठे पेंडवण की कुठं मध्यम कुठे दमदार अशी म मजला आहे पण ह्याच्यामध्ये गावांची संख्या कमी आहे तालुक्यांची संख्या सुद्धा कमी आहे वैजापूरचा एखादा कोपरा गंगापूरचा एखादा कोपरा पैठणचा एक दोन कोपरे मात्र जाफराबाद भोकरदनचे एक दोन कोपरे अशा पद्धतीचे वातावरण आहे देळगाव राजा सुद्धा असं वातावरण आहे वाशिमला व्याप्ती थोडी बरी आहे वीस पंचवीस टक्के अशी व्याप्ती दिसते धाराशिवची व्याप्ती जास्त आहे ठीक आहे त्यानंतर वातावरण हे धुईचं आणि धुक्याचं आठवडाभर राहणार आहे पंधरा तारखेपासून कदाचित चौदा तारखेला धुकी आता दक्षिण मराठवाडा दक्षिण भाग वगैरे सुरू होईल आणि त्यानंतर हे वातावरण आठवड्याभर कायम धुई धुक्याचं असणार आहे त्यामुळे कांदा पे ज्यांनी लावला असेल उगवला असेल तर त्याच्यावरती फवारणी नियोजन खतांचं नियोजन तुमच्या पद्धतीनं ते करायचं आहे सोळा तारखेचं वातावरण हे देखील पावसाचंच आहे हे दोन तीन दिवस पाऊस तुम्हाला सांगितला सुद्धा त्यामध्ये सोलापूर तालुका आहे सोलापूर जिल्हा आहे धाराशिव पट्टा आहे मी खानदेशकडे का वळलो नाही अजूनही कारण की खानदेशमध्ये एवढी मोठी सिस्टम नाही आहे ठीक आहे खांद्याच्या सर्व जिल्ह्यामध्ये एवढी मोठी सिस्टम नाही आहे तिथे सुद्धा पाऊस आहे पण कोणत्या जिल्ह्यात असेल हे पण सांगतोय काळजी करू नका तुम्ही म्हणाल परत आमच्याकडे लक्ष दिलं नाही सोळा तारखेचं वातावरण हे कमी व्हायला सुरुवात होईल पंधरापेक्षा सोळाचं वातावरण कमी आहे पण कुठल्या जिल्ह्यांना कमी आहे ज्या जिल्ह्यांना पहिलाच पाऊस कमी आहे अकोला वसेल म्हणजे ह्या आठवड्यातला धुळे असेल भोकरदन जाफराबाद कन्नड सिल्लोड उत्तरेकडील भाग आणि हे सुद्धा भाग मी व्याप्ती परत एकदा क्लिअर करणार आहे काळजी करू नका सोळा तारखेचा पाऊस नांदेड जिल्ह्यात दक्षिण भागामध्ये तेलगूर लोहा कंधार त्यानंतर लातूरच्या शिरूर अंतपाल अहमदपूर उत्तरेकडील सावंतवाडी एरिया त्यानंतर सोलापूरची व्याप्ती सोळालाही बरीच आहे सांगलीला बरीच आहे आणि कोल्हापूरला बरीच आहे म्हणजे ती चाळीस टक्के पन्नास टक्केच्या आसपासमध्ये पण ही व्याप्ती करत असताना आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी भाग बदलून जर पडलं तर व्याप्ती साठ सत्तर जाते आणि व्याप्तीचे तीन प्रकार आहेत एक काही ठिकाणी जोरदार ते जो अतिजोरदार दहावीस टक्के आणि राहिलेल्या झालेल्या तिस्टाळीस टप्प्यामध्ये पिंडवणी किंवा मध्यम अशा स्वरूपाचा आहे ह्या शेतकऱ्यांनी सर सांगायचं म्हणजे या भागांमध्ये इथून पुढे सुद्धा न टप्पे पाऊस येत राहतील पण या भागाने त्या पावसाकडे पाहून आपले कामं खोळंबून देऊ नका कारण की तुमच्याकडे खराब वातावरण हे राहतच मी परत एकदा सगळ्या जिल्ह्यांची नावं घेणार आहे फक्त तुम्ही घाई करू नका मी वेळ का लावतोय कारण की अनेक भागाचे अंदाज आपल्याला यायचे आहेत मित्रांनो सोळा तारखेचा पाऊस आणि पंधरा तारखेचा पाऊस बीड आणि लातूरमध्ये अनेक ठिकाणी जरी असला तरी बीडच्या उत्तरेकडील शेगाव शे शहागडपट्टा गेवराय पट्ट्यामध्ये कमी अधिक प्रमाणात आहे ठीक आहे तर आता खानदेशकडे बोलतोय खानदेशला जळगावला तुरळक ठिकाणी बुरबुर सटकारा एक दिवसासाठी म्हणजे पंधरा तारखेला पंधरा ऑक्टोबरला येऊ शकतो त्यामध्ये बुलढाण्याच्या की चिखली खामगाव शेगाव पट्टा आहे त्यानंतर सातारा सतरा तारखेला हे वातावरण कमी होईल पण पुणे वगैरे भागामध्ये आणि इकडे आहिल्यानगरच्या पश्चिमेकडील संग्राम संगमनेर पट्टा शिर्डी पट्टा राहता पट्टा सतरा तारखेला कोकण किनारपट्टी पण उर्वरित मराठवाड्याला धाक नाही म्हणजे दोन दिवस आपल्याला सांभाळायचे आहेत उर्वरित महाराष्ट्रापेक्षा व्यवस्थित वातावरण आहे एकदा आता सारांश बघूयात आता व्याप्ती बघा कुठल्या जिल्ह्यांची कशी आहे टक्केवारीनुसार व्याप्ती सांगतोय चौदा तारखेला पाऊस पहिलं आगमन करणार आहे रात्रीच्या वेळेला नांदेड जिल्ह्यामध्ये दहा ते पाच टक्के व्याप्ती फक्त बाकीच्या खानदेशला पश्चिम महाराष्ट्राला येथे व्याप्ती झिरो टक्के आहे चंद्रपूरची एक पॉईंट एक पूर्णांक सॉरी एक पॉईंट नव्याण्णव म्हणजे दोन टक्के व्याप्ती आहे म्हणजे दक्षिणेकडील तालुक्यांना बऱ्याच ठिकाणी रात्री चौदा तारखेला होऊ शकतो पंधरा तारखेची व्याप्ती बघा ज्यांचे जिल्हे नाही घेतली ह्या दोन तारखेदरम्यान तिथे पाऊस नाही असं समजून जायचं आहे अकोल्याची व्याप्ती तीस टक्के चाळीस टक्के वर्ध्याची व्याप्ती पन्नास टक्के मध्यम ते दमदार पावसासाठी वाशिमची व्याप्ती तीस टक्के चंद्रपूरची व्याप्ती जवळपास साठ टक्के आहे कुठे दमदार ते कुठे मध्यम तर काही ठिकाणी भरपूर पाऊस होणार आहे अशी व्याप्ती आहे यवतमाळची व्याप्ती सुद्धा चाळीस टक्के आहे नांदेडची व्याप्ती पन्नास ते साठ टक्के आहे परभणीची व्याप्ती तीस टक्के आहे पहिल्या चार ते सहापेक्षा पेक्षा व्याप्ती कमी राहील ला परभणीची पण पर आहे सिलो वगैरे भाग कमी राहू शकतो उत्तरेकडील जिंतूर कमी राहू शकतो पण पाऊस आहे मात्र वीस ते पंचवीस टक्के यांची व्याप्ती आपण जसे मागच्या हो आठवड्यापासून व्हिडिओमध्ये सांगतोय अशा प्रकारे आहे लातूर आंबाजोगाई हो ह्या पट्ट्याची व्याप्ती देखील पन्नास ते चाळीस अशी आहे जशी मागच्या व्हिडिओ सांगितली दहा पाच टक्के मागे पुढे येऊ शकतात पण अर्धे भागालाच पाऊस या असणार आहे धाराशिवची व्याप्ती साठ पासष्ट टक्के आहे सोलापूरची व्याप्ती चाळीस पन्नास ते साठ पन पन्नास ते पंचावन्न टक्के आहे त्यानंतर सोलापूरची रात्रीची म्हणजे सकाळची व्याप्ती या दिवशी पंधरा तारखेच्या पहाटेसुद्धा म्हणजे सोळा तारखेची पहाट या दिवशी ही व्याप्ती साठ दोन दिवसाच्या व्याप्तीमुळे ही साठ पासष्टवरती देखील जाऊ शकते कोल्हापूर आणि सांगलीची व्याप्ती कोल्हापूरची व्याप्ती ऐंशी ते सत्तर टक्के आहे पण सांगलीची व्याप्ती जी आहे भाग घेण्याची ती व्याप्तीसुद्धा चाळीस ते पन्नास या हिशोबाने जरी झाली तर दोन दिवसाच्या व्याप्तीमुळे ही कंडिशन सत्तर टक्क्यावरती जाऊ शकते नांदेड नाशिकची व्याप्ती पाऊस ह्या तीन दिवसाचं जर झालं तर तीसच्याही आतमध्ये आहे वीस पंचवीस टक्के म्हणजे एकंदरीत चित्र यांना पाऊस हा मध्यम ते दमदार पण अशा स्वरूपाचा असून सुद्धा नाशिकच्या व्याप्तीमध्ये भर कमीच राहील मग आता व्याप्ती कोणाला कमी आहे तर व्याप्ती कमी कोणाला राहील जालन्यातली व्याप्ती कमी असेल संभाजीनगरची व्याप्ती कमी असेल अहिल्यानगरची व्याप्ती दहा ते पंधरा टक्के आहे पण पश्चिम आणि दक्षिणाचा भाग तर कमी आहे तर मालेगाव धुळे नंदुरबार शहादा यांची व्याप्ती बिलकुल पाऊस नसल्या जमा आहे दहा पाच गावांना पाऊस पडेल अशी यांची व्याप्ती आहे उर्वरित भागांना बारीक पत्रावून पाणी वगळून गेलं मग हे नुकसानकारक पाऊस नाही आहे अकोल्याची व्याप्ती पंधरा टे पंधरा ते वीस टक्के असे आहे म्हणजे दहा वीस गावांना शंभरपैकी पाऊस होऊ शकतो त्याचीही तीव्रता थंडीमुळे कमी होऊ शकते जळगाव याची सुद्धा व्याप्ती पाच टक्के आहे बुलढाणा जिल्ह्याची व्याप्ती ही चा चार ते सॉरी चार म्हणतोय जवळपास पंधरा ते सोळा टक्केवारीनुसार आहे आणि वीस टक्के टक्केवारीचा आसपास जाऊ शकते पण यांना धाकही नाही अडचणही नाही आहे ओलट यांच्या काही भागांना पाण्याची आवश्यकता आहे जमिनीचं पाणी एक ओलसरपणा कमी झालं आहे भिजायला टाईम लागतो आहे अशी व्यक्ती आहे तर अशा प्रकारच्या ह्या व्याप्ती आहेत तर यवतमाळची व्याप्ती तर पन्नास टक्के आपण चाळीस ते पन्नासच्या हिशोबामध्ये सांगितली पहिल्या दिवशीची बाकी सोळा तारखेलासुद्धा पाऊस हा होणारच आहे नांदेड सोलापूर बीडच्या दक्षिण भागामध्ये लातूरच्या पश्चिम भागामध्ये सांगली सोलापूर वगैरे भागामध्ये सतरा तारखेला महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे पण पुणे परिसर मुंबई कोकण किनारपट्टी परिसर नाशिकची दक्षिण साईड आणि अहिल्यानगरचा घेतला तर पश्चिम साईडचा भाग येईल अन्यथा वातावरण हे सक्रिय निष्क्रिय होऊन जाईल मित्रांनो सोळा तारखेला सतरा तारखेनंतर वातावरण हे मोकळे होऊन जाईल दुई दुखे महाराष्ट्रात असतील नाशिक क्षेत्रामध्ये अठरा तारखेला तुरळक ठिकाणी पाऊस असेल आणि एकंदरीत सायक्लॉनिक सिस्टीममुळे अठरा तारखेला वारे पूर्वेकडनं जोरात वाहतील आणि परत एकदा तेवीस चोवीसला वातावरण हे खराब होईल पण त्याची जिल्हे दक्षिणेकडेच असणार आहे एकंदरीत परिस्थिती मित्रांनो अशी आहे आता उळ्यात तुमच्या कमेंटकडे कमेंटवरती आता भर ठेवूयात मित्रांन हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस आहे हिंगोली जिल्ह्याचा पाऊस पंधरा तारखेला आगमन करतोय आणि पूर्वेकडनं ढग निघतील दुपार सकाळपासूनच वातावरण गोंधळ्यासारखं वाटेल आणि पाऊस रात्रीच्या वेळेला यमान करणार आहे जसं तुमच्या भागांमध्ये विशेषत मागच्या चार ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबरला पाऊस झाला आहे सेम एक्झॅक्टली ती पद्धत आहे पण काही ठिकाणी जास्त झाला असेल तर त्याच्यापेक्षाही कमी अगदी प्रमाणात होऊ शकतो जत सांगलीला पंधरा सोळा हे दोन्ही दिवस पावसाची आहे व्याप्ती थोडी जास्त आहे आणि असं काही नाही सांगली सोलापूर कोल्हापूर हे भाग याच्यातले काही भाग सोडणार नाही का सोडणार आहे मग पडणाऱ्या भागामध्ये काय आहे की कुठे पेंड तर कुठे चांगला सुद्धा अतिवृष्टी सारखा सुद्धा एखादो गावांना होऊ शकतो अशी मजल आहे कारण की ढगातनं धार उतरली का मला विचारून उतरणार नाही पण अशा स्वरूपाचा आहे चला घनसावंगी बोरगाव फटकारा बिटकारा पडला पडला आपल्या भागामध्ये आपल्या भागामध्ये एवढी व्याप्ती नाही आहे कर्नाटकला खूप पाणी आहे मित्रा तुमच्या भागाची कर्नाटकची एकदा अंदाजी देऊन मोकळ होतो तुमच्या भागामध्ये कलाबुर्गीला उद्याच पाऊस आहे अतिवृष्टीचा पाऊस आहे कलाबुर्गी पुष्प म्हणजे कर्नाटकची पूर्व बाजू पंधरा तारखेला बघा आता सांगली सोलापूरला येतो म्हणजे बेळगाव काय सोडतोय का तो, तो। बेळगाव भरपूर आहे निपाळी भरपूर आहे म्हणजे जवळपास सत्तर टक्के कर्नाटकचे प्रत्येक जिल्ह्यांना पाऊस आहे कोल्हापूर कोकण किनापट्टी राधानगरी अतिवृष्टीचा शहर आहे इथे देखील पाऊस असणार आहे आणि एक गंमत अशी ह्या वातावरणाला दिवसा थंड वारेत ठीक आहे दिवसा डेव्हलपिंग याची कमी आहे कापूस पापूस वेचणं चालेल पंधरा तारखेला सुद्धा चार पाच वाजेपर्यंत कामे आपण घ्या शिस्तिसा आज लईच बिघाड्यासारखं दिसलं की होईल आणि उद्याचपासून म्हणजे चौदा तारखेपासून वातावरणामध्ये थोडा दिवस मावता बदल पाहायला मिळेल कुठल्या भागांना पूर्व मराठवाड्यातल्या आणि पूर्व विदर्भातल्या भागांना अंबाजोगाईला पण आहे कळमनुरीला पण आहे पण तुम्ही समजता तेवढी व्याप्ती नाही आहे जिल्ह्यानुसार व्याप्ती वेगवेगळी आहे त्याची पूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितली आहे जयपूरला थोडाफार पडला तर पडला नंदुबा वाघमारे सर जयपूरची व्याप्ती मध्यम दमदार तुम्हाला अतिवृष्टीचा फटका बसला यावर्षी त्यामुळे तुम्ही घाबरायला लागले मनमडला एवढं काही खास नाहीये पण एक दोन ठिकाणी त्याची नोंद होईल शेवलीसुद्धा सुद्धा वैजापूर सुद्धा आहे सांगितले बुलढाणा धाड या परिसरामध्ये वातावरण सक्रिय होणार आहे दमदार हजेरी लावणार आहे त्यात मध्ये गावांची संख्या खूप कमी आहे काळजी करण्यासारखं नाहीये भाऊसाहेब सेलवाने दादा सोळापासून पासून होणाऱ्या पावसाचा कसा असेल भूम धाराशिव मुसळधार ढगपुटी वगैरे ढगपुटीचे अलर्ट याच्यामध्ये स्पष्ट दिसत नाहीये पण दमदार जोरदार होऊ शकतात दादा नाशिक नांदगाव मध्यम ते दमदार त्यातली तारीख तुम्हाला पंधरा तर फारशी नाहीच आहे तुम्हाला पण तरी चेकआउट करून तुमची माहिती देतो ठीक आहे धुका आहे सोळा तारखेला आहे तुरळक ठिकाणी पाऊस हे बघा द मराठवाडा आणि दक्षिण साइड अशा पद्धतीचा आहे धारवा यवतमाळ पाऊस आहे मी तर तुम्हाला पंधरा तारखेला दुपारनंतर आगमन करणार आहे चारशे अकरा सस्पेंडली आय नीड ऑफ अमेझॉन आय नीड सॉन्ग हॉनी चिंग भागवत सोन काय पाठवलंय हो तुम्ही हे गाणे म्हणायचे का आपल्याला त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनीच लाईव्ह यायच फक्त बाकी कोणी चोवीस पंचवीसला ला जास्त पाऊस तर नाही ना त्याचाही रिपोर्ट काढतो मी आज संध्याकाळी काळजी करू नका जालना आंबडला फटकारे फिटकारे आहेत आंबडला सुद्धा आणि आंबडची व्याप्ती पंधराला ला होते सोळाला काय एवढं खास वातावरण आपल्या परिसरात नाहीये बघा सगळ्यांना सविस्तर माहिती सांगितलेली आणि हा व्हिडिओ रिपीटेशन मध्ये बघा नांदेड हातगाव आहे मित्रा नांदेडचा पाऊस चौदा तारखेला वातावरण बिघडणार आहे तुमच्या भागामध्ये हातगावमध्ये सुद्धा पडला तर पडेल चौदा एवढं काही खास नाही आहे उद्याच्या तारखेला पण पन, पंधराला पाऊस येणार आहे हातगाव नांदेडचे उत्तरेकडील तालुके ठीक आहे रात्रीच्या वेळेची कंडिशन असेल दोन दिवस वातावरण खराब आहे तुमच्याकडे पंधरा आणि सोळा ठीक आहे विदर्भाला धोका नाही आहे पण विदर्भातले कोणत्या जिल्ह्यांना अडचणी आहेत वर्धा चंद्रापूर हिंगणघाट गो नागपूरचा पण दक्षिणेकडील साईड नागपूर पण तरी आपण त्यामध्ये घेऊयाच कारण की दोन दिवस तरी बिचारे थोडीसं दर्कळ राहतील गाफी लागणार नाहीत आणि चंद्रपूर यवतमाळ हे पट्टे आहेत हिंगोले आहे वाशिमसुद्धा पूर्वेकडील भाग आहेत जसं की पुसळ डिग्रजकडी साईड नाशिक चांदवडमध्ये धोका नाही मित्रा ठीक आहे तुम्हाला असा मोठा अलर्ट नाही आहे दहा पाच ठिकाणी पडला ती मोठी गोष्ट नाही आहे थंडीच्या वातावरणामध्ये ढगांना डिस्क्राईब करण्यासाठी खानदेश विदर्भाचे पश्चिमेकडील भाग आपला नाशिक क्षेत्र छत्रपती संभाजीनगर जालना हा सक्सेसफुल ठरणारा आहे पण दक्षिण महाराष्ट्र सोलापूर वगैरे भागांना त्याचा अलर्ट राहील आणि इकडे सुद्धा पूर्व विदर्भातले आणि पूर्व मराठवाड्यातले जिल्ह्यांना तो अलर्ट आहे व्याप्ती तुम्हाला सविस्तर मी सांगितली आहे तर जयशिवराय मित्रांनो धन्यवाद सगळी माहिती दिलेली फक्त हा व्हिडिओ रिपीटमध्ये पहा दहाच मिनिटं बघा फक्त